तर मित्र हे बघा, वडसम या ठिकाणी नदीवरचं जे धरण आहे ते असं भयंकर भयानक मोठं आहे आणि किती म- याच्यामध्ये बनवलेलं आहे. फार नदीचं पात्र सुद्धा फार मोठं आहे आणि धरणही <coughs> मोठं आहे.
तिकून दाब ना.
त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल ब- पाहण्यासारखं आहे. कधी आले इकडं अवश्य अं, धरण पाहण्यासाठी यावं. आणि हे बांधकाम चालू आहे आता नवीन, जुनं बांधकाम सोडून नवीन नूतनीकरण चालू आहे.
डॅम आहे गडचिरोली जिल्ह्यामध्ये, तरी इथं बरंच काही पाहण्याजोगं आहे. तरी आपण इथं आलेलो आहोत. बरेच आहेत असे, कमीत कमी गेट चाळीसच्या वरच आहेत. इथं भरपूर पाहण्यासारखं काही आहे, पण हे आता काहीतरी रिपिंग रिपेअरिंग चालू आहे. तरी जिथरोक नजर जाईल तिथपर्यंत पाहण्याजोगं आहे. तरी आम्ही आता इथून लगेच आम्ही आता बगीचा पाहा पाहायला जाणार आहे. तरी तुम्ही अवश्य भेट द्या इकडं, गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहे हे धरण.
तर आपण अ, आंघोळ करून इकडं मेडीगड्डाच्या ठिकाणी एक उद्यान आहे, तिथं निघलो असता आपल्याला माहीत झालं की या ठिकाणी एक डॅम पण आहे. तर अ, बघू शकता आपण या डॅमला कमीत कमी तीस चाळीस गेट आहेत. एवढ्या मोठा भव्य डॅम आहे, त्याच्यामुळे आपण इथे एक भेट दिली आहे. तसंच याच्यानंतर आपण उद्यानाला भेट देत आहेत.
तर मित्रांनो, आताच आपण आंघोळ करून निघालो होतो मेडीगड्ड्याला बगीचा बघण्यासाठी. तर रस्त्यामध्ये आपल्याला एक बोर्ड दिसला डॅमचा. तर बघू शकता की डॅम खूप मोठ्या प्रमाणामध्ये बांधकाम चालू आहे रिपेअरिंगचं. आणि हा जो गड्डा मेडीगड्ड्यावर मेडीगड्डा जो बगीचा आहे त्या ठिकाणी इथून तीन किलोमीटर आहे आणि जे आपण आंघोळ केली ते ते ठिकाणी इथून जवळपास दहा किलोमीटर आहे. म्हणजे मला म्हणायचं असं की या गडचिरोली जि जिल्ह्यामध्ये भरपूर असं काही नैसर्गिक ठिकाणी बघण्यासारखे आहेत. तर तुम्ही येऊन बघू शकता आणि एन्जॉय करू शकता. तर चला मग आता आपण लगेच बगीचा बघणार आहोत, तर त्या ठिकाणी तुम्हाला भेटूया.
तर मित्रांनो, आपण डॅम बघून या ठिकाणी आलेलो आहोत. वडदम वडदम येथील हे वन विभागाचं उद्यान आहे, बगीचा, त्यालाच आपण बाग म्हणजे उद्या वन पर्यटन आहे हे.
तर नमस्कार मित्रांनो, आपण या जीव गडचिरोलीमधील हे वडदाम जीवाश्म उद्यानात आलो असता ॲलोसोरस म्हणून हे एक डायनासोरची प्रजाती होती. तर हे त्याच डायनासोर असा असेल त्याचा एक स्टॅच्यू बनवलेला आहे. तरी आपण याची पूर्ण माहिती पुढे एक बोर्ड दिलेला आहे, त्याच्यावर बघून घेऊ. तर त्याची माहिती बघून घेऊ. त्या डायनासोरचा कालावधी सुमारे पंधराशे ते पंधरा ते तेरा कोटी वर्षापूर्वी यांचे अवशेष अवशेष आढळले होते. ते म्हणजे त्यांचं ठिकाण होतं तांझानियामध्ये अमेरिका ठिकाणी. आणि त्यांची लांबी म्हणजे जर म्हटलं तर छत्तीस फूट आणि उंची म्हटलं तर पंधरा फूट असं सर्व. आणि यांचं वजनामध्ये जर म्हटलं तर दोन हजार किलोपर्यंत हे होते. आणि त्यांचं विशेष खाण्याची पद्धत म्हणजे तो मांसाहारी होते आणि हे जे जंगलात प्राणी असायचे त्याच प्राण्यांचं ते सेवन करायचे. असे बरेच डायनासोर आहेत, त्याच्या प्रजाती आहेत. तर आपण दुसऱ्या डायनासोरच्या प्रजातीकडे वळूया. दुसऱ्या नंबरची प्रजाती आपण बघत आहे, याचं नाव आहे अनकायलोसोरस. याचा कालावधी सुमारे हे सातशे सात ते सहा सहा कोटी वर्षापूर्वी आपल्याला मिळालेले आहेत. आणि त्याचे ठिकाण आहे कॅनडामध्ये आपल्याला याचे अवशेष मिळाले होते. आणि हा डायनासोर म्हटलं तर शाकाहारी होता पूर्ण. त्यांचं वजन असायचं कमीत कमी चार हजार ते सात हजार किलोपर्यंत. हाईटला जरी तो एकवीस फुटी आणि उंचीला आठ फुटी असला तर पहिल्या डायनासोरपेक्षा याचं वजन म्हणजे खूप जास्त असायचं. तर बघू आपण दुसऱ्या डायनासोरची माहिती आहे. तर मित्रांनो, डायनासोर सोबत तसेच वनस्पतींचे पण पंचवीस कोटी वर्षापूर्वी वनस्पती ज्या होत्या त्यांचे पण अवशेष आढळलेले आहेत. त्याच्यामुळेच आपल्या महाराष्ट्रातील वडदम या जागेला ज्युरासिक वर्ल्ड असे म्हटले जाते. तर आपण बघू शकतो की ही वनस्पती तब्बल पंचवीस कोटी वर्षापूर्वी होती. तर त्यांची अजून ओळख पटलेली नाहीये की या वनस्पतीचं नाव काय असेल. तर त्यांचे अवशेष सापडले होते बघा सम समशीतोष्ण प्रदेशातील कोफनीर वृक्ष तरी असं म्हटलं जाऊ शकते याला. आणि याच्या ठिकाण जे सापडलेले ते म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील वड वडदम इथंच सापडलेले आहेत पूर्ण हे. आणि याचं जर म्हटलं तर खोड होतं एक पॉईंट अठ्ठेचाळीस फूट, त्याची गोलाई जर म्हटलं तर झिरो पॉईंट चार फूट आणि दोन पॉईंट बावीस फूट ते गोलाई झिरो पॉईंट चार फूट इथपर्यंत हे खोड असू शकतात याचे. तर बघू आपण नंतर बाकी डायनासोरची व वनस्पतींची माहिती. तर मित्रांनो, आपण बघू शकतो ही डायनासोरची तिसरी जात. तर या जातीचे नाव म्हणजे बरा पारोस टॅगोरी. तर या डायनासोरांची उंची तब्बल असायची बघा तीन मीटर म्हणजेच नऊ फूट आणि त्यांची लांबी जर म्हटलं तर अठरा मीटर चोपन्न फुटापर्यंत असायची. त्यांचं वजन तेरा हजार ते पंचवीस हजार किलोपर्यंत असायचं. आणि विशेष म्हणजे ते शाकाहारी असायचे. शाकाहारी असून पण एवढ्या वजनासोबत हे प्राणी आढळत असतील तर एक आश्चर्याचीच गोष्ट आहे. त्यांचे अवशेष बघा जर म्हटलं तर आढळले होते पोचमपल्ली, कोटापल्ली, सिरोंचा, गडचिरोली हे आपल्या महाराष्ट्रातच आढळलेले आहेत. तरी आपल्या लोकांना महाराष्ट्रात राहून पण काही बऱ्याच जणांना माहित नसेल की आपल्या महाराष्ट्रात पण डायनासोरचे अवशेष आढळलेले आहेत. आणि मेन म्हणजे आढळलेले असून जो शास्त्रज्ञ आहेत ते म्हटलं तर जैन कुट्टी, रॉय चौधरी व चॅटर्जी म्हणून आहेत. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये त्यांनी याचा शोध लावलाय. तर आपण बघू शकतो जो आता एक वनस्पती आहे त्याची माहिती घेऊ, ते किती वर्षापूर्वीचे आहे. मित्रांनो, हे ज्युरासिक वर्ल्ड खूप मोठा असल्यामुळे आपण काय करणार आहोत, वनस्पतीची जी माहिती आहे ती बोर्डनुसार दाखवणार व त्यांचे इमेज किंवा व्हिडिओ दाखवून देईल. आणि बाकी जे डायनासोर आहेत त्याची आपण माहिती आणि ते कशा प्रकारे असतील त्याचे स्टॅच्यू बनवलेले आहेत तर ते आपण तुम्हाला दाखवून देऊ. ठीक आहे मित्रांनो, बघू शकता आता डायनासोरची ही म्हणजे तिसरी जा चौथी जात. तर ह्या जातीचं नाव होतं स्टेगोर स्टेगोसोरस. तर बघू शकता या जातीची उंचाई, लांबी आणि वजन, खाद्य जे जे काही आहे सर्व तुमच्या समोर बोर्डवर आहेत. बाकी उद्यान खूप मोठा असल्यामुळे तुम्हाला सांगणं तेवढं होणार नाही, व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. जेवढं लवकर होईल तेवढं लवकर मध्ये तुम्हाला सर्व जातींची माहिती व वनस्पतींची माहिती देऊ आपण. तर बघू शकतो मित्रांनो, हे हे वनस्पती पण वृक्ष पण पंचवीस कोटी वर्षापूर्वीचा आहे. तर या वृक्षाच्या जातीचं नाव आपल्याला माहित आहे, तर त्याचं नाव असं आहे की ऑरोकॅरी झायलॉन असं त्या वृक्षाचं नाव आहे. आणि मेन म्हणजे हे जर शास्त्रज्ञ म्हटलं तर डी के का का गते, P N Shuklaji, D M Mohebe हे दोन हजार बावीस पर्यंत या वृक्षावर खोज करत होते, त्याच्यातून आपल्याला माहिती मिळालेली आहे. बाकीची माहिती तुम्ही बोर्डवर बघू शकताय. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आता एकाच जागी दोन वनस्पती व वृक्ष आहेत. याचं उत्खनन दोन हजार पंधरा मध्ये झालंय. आणि जातीचा प्रकार जर म्हटलं तर अश्मी भवन हा या जातीचा प्रकार आहे. बाकी माहिती तुम्ही बोर्डवर बघू शकता. तर तसंच आता आपण दुसऱ्या वृक्षाची पण माहिती घेऊया. बघू शकता तुम्ही या वृक्षाचं नाव म्हटलं तर कॅप्रोसिनॉलॉक्सिलॉन खोडमन असं म्हणतात. तर वाचण्यात थोडी चूक होऊ शकतं <laughs> खूप मोठे नाव असल्यामुळे. तसंच माहिती पूर्ण तुम्हाला बोर्डवर दिसून येईल. तर मित्रांनो बघू शकतो आपण हे वृक्ष किती मोठा असेल, पंचवीस हजार कोटी वर्षापूर्वीचा असून याचा जो भाग आहे वाऱ्यामुळे किंवा निसर्गाच्या कोणत्या आपत्तीमुळे पडला असेल तर सरळ जाऊन याची जी फांदी आहे ती पण एक आडवी गेलेली, तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवून देऊ.
तर या ही खोडं अशी वाटत आहे जसं काय एक दगडापासून पूर्ण बनलेलं वृक्ष, इतके जड खोडं आहेत ही. नाही. तर इथं खोडाचा एक भाग पडलेला आहे, ते आपण बघूया वृक्षाची कस कशी खोडा असू शकतात. तर नाही ना म्हणता हे वृक्षाचे खोडा असे आहेत जसं काही आपण चिरेगोटे जे म्हणतो, वजनदार खूप आहेत. नाही ना म्हणता हा एवढंसं खोड असून पण याचं वजन कमीत कमी अं, अर्धा किलो पर्यंत भरू शकतो, एवढं वजनदार आहे, एवढ्याच खोडाचं वजन. बघू शकता तुम्ही फांदी एक कशी पडलेली आडव्या साईडला. तर आपल्याला पुढील प्रवासासाठी उशीर होत असल्यामुळे आपण जेवढे पण आता डायनासोर आणि ज्यांच्या जाती असतील त्यांची माहिती पूर्ण बोर्डद्वारे व त्यांच्या स्टॅच्यूच्या व्हिडिओद्वारे देत आहोत. तर तुम्ही बघू शकता याच्यावर. वजन किती भरेल ते
नाही ते पन्नास किलोच्या वरी.
खटक खटक.
बघू शकता तुम्ही, इतके हेवी दगड आहेत हे, सांगू शकत नाही तुम्हाला. नाही नाही म्हणता ते असू शकतात. बाकी हे एवढे वजनदार कशामुळे असतील याची माहिती तर शास्त्रज्ञ देऊ शकतील. माझ्या अंदाजे या याचं असं झालं असेल की जे आपलं आपत्ती येतात नैसर्गिक, ज्वालामुखी म्हणा, भूकंप म्हणा, या आपत्तीमुळे किंवा यांच्याशी काही संपर्क आला असेल तर एवढे जड ते खोड झाले असतील.
ज्वालामुखीमुळे
लोखंडासारखं नाही आहे. अरे बाप,
ज्वालामुखीमुळे झाला असेल ना.
तर मित्रांनो, जे जीवाश्म मिळाले त्याची आपण माहिती किंवा त्यांचे जे प्रदर्शन आहे ते आपण बघितलं असतं, पण ते आज काही कारणास्तव बंद असेल. तर नेक्स्ट टाइम जेव्हा येईल तेव्हा बघून घ्या, नाही तर तुम्ही जेव्हा येसाल तेव्हा बघू शकता इथे. तर चलू आपण पुढच्या मार्गाला वळूया. तर आपण मित्रांनो आता इथून सिरोंचा इथे असलेल्या महाकालेश्वर मंदिराला भेट देणार आहोत. तर टिकून राहा व्हिडिओला अशाच नवीन नवीन गोष्टीसाठी.
आम्ही वडजमहून आलेलो आहोत. लाखो वर्षापूर्वीचे डायनासोर व तसेच तिथून आम्ही बरेच तिथं पाहिलं डायनासोर झाडं बरेच वर्षाचे होते ते ते पाहिले. नंतर आम्ही महाकालेश्वर मंदिराजवळ आलेलो आहोत. तरी मित्रांनो आपण मधी जाऊन बघू त्या दर्शन करून. महाकालेश्वर हे तेलंगणामध्ये आहे, तरी आम्ही इथेशी आलेलो आहोत. बाहेर एक पिंड आहे, तरी आम्ही यांचं दर्शन घेत आहोत. तरी मित्र आपण मधी जाऊन बघू शकतो आणि बरंच काही राहिलेत पाहण्याजोगं. चला मित्रांनो, मंदिरात चला आता. मित्र हो, आता आम्ही प्रवेशद्वारामध्ये जात आहे. लगेच बघू आपण मंदिर. हे किती छान प्रमाणे मंदिर आहे, तरी आपण लगेच मंदिरात जात आहोत. मित्र हो, आम्ही आता मंदिरात जात आहोत. लाईन बघू त्यानंतर मंदिर कसं काय आहे ते. एकदम अतिसुंदर मंदिर आहे मित्रांनो. विष्णू भगवान आहे. नंतर बघू गणपतीचं पण मूर्ती आहे.
तरी बालाजीची आहे मन मूर्ती. आता पाठीमागं आपण गणपतीची मूर्ती पाहिली, तसेच इथे जी तीन मूर्ती आहेत, एक समोर बजरंगबलीची आहे, एक विठ्ठलाची आहे. तरी तुम्ही बघू शकता लई लांब रांग आहे मंदिरासाठी, भरपूर लोक आलेले आहेत इथं रांगेमध्ये आहेत. तर हो बघा, बरेच दर्शनाला रांग लागलेली आहे, तरी बी आतमध्ये न्यायला मोबाईलला अलाउड नाही. प्रवेश प्रवेशद्वारामध्ये नंदीचं चित्र आहे. त्या नंदी आहेत ना, हे चारही बाजूला आहेत. मित्र हो, हे जे मंदिर आहे ना महाकालेश्वर, या मंदिराच्या चारही बाजूला असे चार नंदी आहेत. तरी बघूत आपण नंतर बाहेर काय काय आहे ते. मित्र हो बघा, हे बाहेर एक स्तंभ आहे मंदिराच्या बाहेर. तरी मंदिरामध्ये बरेच काही पाहायजोगं आहे, तरी तुम्ही भेट देऊ शकता मंदिराला. की मंदिराच्या समोर मोराचं चित्र आहे, तरी हे बहुतेक कार्तिकेचं मंदिर असावं. मित्र आपल्याला काही माहित नाही मंदिराच्या वैशिष्ट्ये, पण चारही बाजूला प्रवेशद्वार आहेत अशी. तिन्ही बाजूला एक सारख्याच मूर्ती आहेत तिन्ही बाजूला.
तर बघू शकता इकडे देवीचे पण मंदिर आहे. तर मित्रांनो, आता जे आपण कालेश्वर मंदिराचे जे दर्शन घेतलेलं आहे हे बघू शकता, समोरून अशा प्रकारचे दिसत आहे. दोन्ही दोन बाजूला मूर्ती पण आपण बघू शकतो त्याच्या. तर आता आम्ही या ठिकाणाहून तर आम्ही जमलं तर हे आपलं आन बाबा आमटे यांचं आश्रम आनंदसागर हे बघायला जाणार आहोत. तर चला मग बघूया काय होते काय नाही ते. आमच्यासोबत कंटिन्यू बघत राहा व्हिडिओ. तुम्हाला पण असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आम्ही नवीन नवीन व्हिडिओ अजून दाखवण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता महादेवाची खूप फार मोठी मूर्ती आपल्याला या ठिकाणी बघ बघायला भेटेल. तर जे आपण जे सोनेरी कलरचे जे स्तंभ दाख बघत आहात ते चारही बाजूने आपल्याला बघायला भेटते. तर बरेच मूर्त्या आणि स्तंभ हे चारही बाजूने आहेत. तर तुम्ही कधी आलात तेलंगणामध्ये तर या ठिकाणी तुम्ही महादेवाचे दर्शन घेऊ शकता. तर हे जे महादेवाचं मंदिर आहे या ठिकाणी तिन्ही साईडला हनुमानाचे जे मूर्ती आहेत त्या सारख्याच आहेत आणि या ठिकाणी दोन शिवलिंग आहेत, ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलेच आहात. आणि जे नंदीचे शिल्प आहे मूर्त्या ते चारही बाजूने आहेत. यामध्ये तेलुगूमध्ये असल्यामुळे आम्हाला का तेलुगू येत नाही, त्यामुळे आम्ही याबद्दल काही जास्त कोणाला विचारू शकत नाही, कारण की या ठिकाणी तेलंगणामध्ये असल्यामुळे इथचे सर्व लोक तेलुगूच बोलत आहेत. तरी बी आम्ही आमच्या वाजता जेवढं होते तेवढं तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. तरी आता बराच वेळ झालेला आहे, तर आता आपण या ठिकाणाहून निघूया. समोर काय होते काय नाही हे तुम्हाला व्हिडिओमध्ये कंटिन्यू पाहत राहते, तुम्हाला माहीतच राहील होईल. आणि चला मग, तर आता दर्शन वगैरे झालेलं आहे आमचं, तर सर्व जण आता मिळून आम्ही जाणार आहोत.
तर मित्रांनो, आपण अ, मंचिरेलमध्ये आलेलो आहोत. तेलंगणामधून महादेवाचं म दर्शन झाल्यानंतर सरळ मंचिरेलला आलेलो आहोत.
बर बर बर
तर आता आपण या ठिकाणी सी एन जी भरत आहोत. सी एन जी या ठिकाणी चोवीस तास चालूच असते.
बर बर.
या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी सी एन जी आहेत मंचिरेलच्या आसपास.
भैसा नाही तर आदिलाबाद टाकायचं ना?
तर तुम्ही येऊ शकता कधी पण सी एन जी भरण्यासाठी.
बर बर, काही.